विश्वासार्ह बातमीचा पन्हा पोलीस ठाण्याची उत्कृष्ट कामगिरी शेळ्या मेंढ्या चोरी प्रकरणाचा उलगडा दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत पन्हा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं उल्लेखनीय कामगिरी करत एकवीस शेळ्या मेंढ्या चोरी प्रकरणाचा उलगडा केलाय यातून दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत दोन गुन्हे उघडकी आणलेत तीन सराईक सराईत आरोपींना अटक करण्यात यश आलं अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माझगाव शिंदेवाडी गट क्रमांक तीनशे सत्तावीस इथून एकवीस मेंढ्या किंमत एक, एक लाख सव्वीस हजार रुपये चोरीस गेल्या होत्या याबाबत फिर्यादी युवराज तानाजी गळवी यांनी पन्हाळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती गुन्ह्याचा तपास करताना पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल समीर मुल्ला आणि पोलीस अंमलदार रवींद्र कांबळे यांनी परिसरातील तीस पस्तीस सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली संशयास्पद चारचाकी वाहनांचं माग काढत आरोपींचा ठाव ठिकाणा शोधला एक परशुराम मारुती पवार वयवर्ष तेहतीस राहणार तुडे तालुका चंदगड दुसरे मोहम्मद शाहिद मोहम्मद गौस काकर वय सत्तावीस राहणार काकर गल्ली बेळगाव कर्नाटक मेहबूब अब्दुल मुलतानी वय अठ्ठावन राहणार गुंजनहट्टी तालुका हुकेरी जिल्हा बेळगाव कर्नाटक आरोपींनी माझगाव तसेच राशिवडे तालुका राधानगरी येथे शेळ्यात चोरी केल्याचं कबूल केलं त्यांच्याकडून दोन लाख रुपयांचे ओमनी वाहन आणि पन्नास हजार रुपयांचे रोख हस्तगत करण्यात आल सदर कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई आणि उपविभागीय पोलिस अधिकारी अप्पासू पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले पोलीस उपनिरीक्षक महेश कोंडुभैरी सहाय्यक फौजदार सीताराम डोईफ पोलीस हवालदार समीर मुल्ला रवींद्र कांबळे व इतर कर्मचाऱ्यांनी केली सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत जेणेकरून अशा प्रकारच्या चोरीचा तपास लावण्यात पोलिसांना मदत होईल असं आवाहन पन्हा पोलीस ठाण्याच्या वतीनं करण्यात आलं आहे